नमस्कार, Roma's Voice Library या आमच्या youtube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत. श्री रामरक्षा स्तोत्र हे मंत्र आपण ऐकलं असेल, कदाचित रोज म्हणत देखील असाल. आज याच स्तोत्राबद्दल अजून थोडे जाणून घेऊया. श्री रामरक्षा स्तोत्र हे श्रीरामांचे संरक्षण मिळावे यासाठी प्रार्थना म्हणून म्हटले जाते. रामरक्षेची निर्मिती ही बुधकौशिक ऋषी यांनी केली. आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षामिमां हरः तथा लिखितवान प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. रामरक्षेचे सार्वजनिक पठण बऱ्याच धार्मिक उत्सवाला केले जाते, जसे की ram navami आणि चैत्र नवरात्री. रामरक्षा स्तोत्र हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे. त्यामुळे कित्येक घरांमध्ये लहानपणापासून हे स्तोत्र आजही तिन्ही सांजेला आवर्जून म्हणतात. या स्तोत्राचे रोज पठण केल्यास मनाला शांती मिळते आणि आपले जीवन निरोगी होते असे मानले जाते. घरीच बसल्या बसल्या नामस्मरण करून मनाची शक्ती आपण वाढवू शकतो. श्री रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षण करता राम असा आहे. प्रभू श्री रामांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. हे आपल्यासाठी एक आदर्श आहेत, मग ते पिता, राजा, बंधू किंवा पती या कुठल्याही भूमिकेत असो. आपले आरोग्य आणि या स्तोत्राचा काय संबंध? रामरक्षा या स्तोत्राला आरोग्य रक्षक कवच असे म्हणतात. या स्तोत्रातील चौथ्या ते नवव्या श्लोकात आपण दृशौ, कंठ, स्कंधौ, जानुनी असे काही शब्द म्हणतो, जे खरं तर आपले अवयव किंवा ऑर्गन्स आहेत. असे कवच या स्तोत्रात आले आहे. कवच म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाचे रक्षण करण्यासाठी मंत्र धारण करणे. स्तोत्र म्हणण्याअगोदर आपण अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असे म्हणतो. मंत्र म्हणजे ध्वनी आणि हे मंत्र म्हणजे एखादे अक्षर, शब्द किंवा शब्दांचा समूह असू शकतो. जेव्हा एखादा मंत्र एका विशिष्ट लयीत किंवा सुरात जपला जातो तेव्हा त्या मंत्रातून एक विशिष्ट शक्ती निर्माण होते आणि म्हणून रामरक्षा स्तोत्र एका विशिष्ट लयीत किंवा रिदममध्ये म्हणणे आवश्यक आहे. तुम्ही दररोज दिवसातून एकदा सकाळी किंवा संध्याकाळी रामरक्षा वाचू शकता.
एखाद्या विशेष दिवशी जसे की सण, उपवास, ram navami, नवरात्री, दसरा अशा धार्मिक आणि आध्यात्मिक प्रसंगी रामरक्षा वाचणे चांगले मानले जाते. या येणाऱ्या नवीन वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रामरक्षा स्तोत्र म्हटल्याने तुम्हा सर्वांना चांगले आरोग्य तर प्राप्त होईलच, त्याचबरोबर नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे जावो. धन्यवाद.